SDOकडे आपलं एखादं म्हणजेच प्रांताकडे आपलं एक अपील चालू आहे आणि ते अपील जर मुदतीमध्ये ते निकाली त्यांनी नाही केलं, ते काय करतात मग कलेक्टरकडे पाठवतात. आपल्या काय सांगतात म्हणजे पक्षकारांना की बुवा तुमचं प्रकरण आहे ते मुदतीमध्ये निकाली नाही झालं म्हणून तुमचं प्रकरण आता वरच्या साहेबांकडे पाठवलेलं आहे आणि तिकडून ज्यावेळेस संमती येईल त्यानंतर तुमची केस सुरू होईल. आणि ह्याचा परिणाम असा होतो की जे आधी उशीर होत होता त्याच्यापेक्षा आता जास्त उशीर होतोय. म्हणजे ते जाणार, ते संमती येणार आणि संमती आल्यानंतर पण कधी केस आहे काय आपल्याला माहीत नसतं. मग काय होतं, फेर नोटीस की बाबा तुमचं असं असं प्रकरण पाठवलं होतं, ते प्रकरण आता मंजूर होऊन आलेलं आहे, टाईम वाढवून मिळालेला आहे, तर तुम्ही अमुक अमुक तारखेला इथं हजर राहावा आणि आता ते पटपट आपण चालवून घेऊ. मग ती नोटीस त्याला पोहोचणार, तो मिळून आला, आढळून आला ठीक, नाही आढळून आले की परत फेर नोटीस. कारण जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला नोटीस मिळत नाही प्रॉपरली तोपर्यंत पुढं केसमध्ये पुढे जाता येत नाही, कारण ते प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसच्या अगेन्स्ट आहे. प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार दिला पाहिजे. म्हणून ह्याच्यामुळे काय झालं की टाइम बॉन्ड जरी घालून दिला असेल तर.